श्री स्वामी समर्थ. मंगळवारी भगवान हनुमानाला पाच गोष्टी अर्पण केल्याने त्वरित चमत्कारी परिणाम भेटतात. नंबर एक, मंगळवारी हनुमानजींना लाल मसूर अर्पण केल्याने तुमचे निद्रिस्त भाग्य जागृत होते आणि मंगळाचा कोणताही दोष दूर होतो. नंबर दोन, हनुमानजींना तुळशीचे पाने अर्पण केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता नसते. नंबर तीन, हनुमानजींना लाडू खूप आवडतात. हनुमानजींना लाडू अर्पण केल्याने नेहमी हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो. नंबर चार, हनुमानजींना नारळ अर्पण केल्याने तुमच्यावर येणारे सर्व संकटे दूर होतात. नंबर पाच, हनुमानजींना चमेलीचे तेल आणि सिंदूर अर्पण केल्याने तुमची इच्छा पूर्ण होते. हे सर्व उपाय अनुभवसिद्ध आहेत, तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव नक्कीच मिळेल. आज आपण या व्हिडिओमध्ये मंगळवारी भगवान हनुमानाला पाच गोष्टी अर्पण केल्याने त्वरित चमत्कारी परिणाम भेटतात हे पाहिले. रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.